जय श्रीराम मित्रांनो, Rajpal YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर कालचा व्हिडिओ बघितला असाल आपण, काल तुळजापूरला जाऊन आलो. तर मित्रांनो, व्हिडिओ न बनवायचं कारण असं होतं की पोलीस स्टेशनचं कुटाणा आपल्या मागं लागलता. थोडंसं लहान लेकराचं भांडण होतं, ते पार पोलीस स्टेशनपर्यंत गेलं मित्रांनो, थोडं मिसअंडरस्टँडिंगमुळं. तर मित्रांनो, इथून आपले कंटिन्यू व्हिडिओ बनतील. आज काय विशेष तेवढं काही नाही. आपल्या हल्या इथं लांबणीचा बांधलेला आहे बघा, मस्त खातोय केळीचे पानं. खा बा केळीचे पानं खा. तुला पोचते का तिथून केळीचं पान? पोचत नाही. तर मित्रांनो, फर्स्ट क्लास आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आपलं आज काही नाही. आज पाऊस येत असल्यामुळं, पावसाचे 1-2 दिवस असल्यामुळं सोयाबीन काढणी आपण लांबणीला सोडलेले आहे मित्रांनो. सोयाबीन आपलं टोटल काढा आलेलं आहे, कुठंच नाही. आणि आपण गुत्त पण दिले. तर आज काय आपण निवांतच घरी आहो, तर काय टेन्शन नाही. आपलं ट्रॅक्टरचे पूर्ण कामं करून उभा केलेत मित्रांनो. हे बघा, रोटरचं पण थोडं ऑइल पाणी बघितली, पुन्हा पेरणीनंतर पण एकदम व्यवस्थितपणे त्याची सर्व्हिसिंग किंवा त्याची डागडुजी करून ओके उभा केले. इकडे तर काय आपली महिना उभा टाकली आहे बघा, ठीक आहे महिना. तर महिन्याला काही अजून भाडं आलं नाही, एक भाडं आलं तर एक भाडं करून आले लातूरचं, तेवढंच बास. आणि तुळजापूरला आपण घरची फॅमिली घेऊन गेलतो. आपल्या ह्या ट्रॅक्टरचं क्लच प्लेटचं काम आहे मित्रांनो. तेवढे रबी सीझन काढल्यानंतर बघू. ह्या ट्रॅक्टर तर नवीनच आहे आपलं, काय टेन्शन नाही, व्यवस्थित झापून ठेवल्यात, काय टेन्शन नाही. तर आपण बघू आज काय होते काय नाही पुढे. आज तर काही नाही, फक्त तिळाच्या पेंड्या तेवढ्या बांधायच्या आहेत, ती दुपारून बांधायची चालू करू आपण. तर आपलं जेवण राहिले बघा, जेवण करू आपण. बरं, जेवाय आम्हाला 5 वाजता भेटणार आहे म्हणा, असं गृह मंत्रालयाचा आदेश आला आहे, है का नाही? बघू आपण किती वाजता भेटते जेवाय, काय नाही आपल्याला. मित्रांनो, जेवाय भेटले बघा आपल्याला कंप्लीट 12 वाजता जेवा भेटलं बघा आपल्याला. हे आमच्या इथे गृह मंत्रालयाचे खातं वेगळं आहे बघा. आणि जेवणात काय आहे बघा, सपक वरण आणि आपली भोपळ्याची भाजी, चपाती, खाली धपाटं पण आहे बघा. आणि इकडं लिंबाचं लोणचं, खाराची फोड. तर नंबर 1 जेवण आहे बघा आपल्याला आज, का नाही मित्रांनो? अरे चपाती खाली पडली राव. दर
Yes.
जेवण करा या बघा मित्रांनो.
लिंबाचं लोणचं लई आवडते आपल्याला, नंबर 1. हाराचे फोडपेक्षा लिंबाचे लोणचं नंबर 1 आवडते आपल्याला. मित्रांनो, तर तिळाच्या पेंड्या काय इकडल्या तिळाच्या न बांधलेल्या मोकळ्या तिळी इकडला आता इकडे टाकायच्या, ती टाकाय चालू करू आपण. तेवढाच राहिला. चालू केला का? मी येण्याच्या आधीच टाका.
आता करा की काय, किती वाटत बसला तुम्ही वाट बघ.
मीच लागतो की तू आलती मग तुला गेलतो. सगळं बाजूला इकडं तीळ टाकून इकडं काही वकळत असेल तीळ आता तर तिकडे टाकायचे. मग कालच तिकडला काढून इकडे टाकलाय.
दाबू काही काय?
दाबलेला आहे त्या अंगावर टाकणार ती.
मला माहित आहे का?
ये उंदीर होता होता.
बघा मित्रांनो, कसे काम करत आहेत.
बघा
तुम्हाला
बघा मित्रांनो, कालच टाकत होतं तिकडं, आज लगेच इकडं.
माझ्या अंगावर टाकायला.
मग काय तिथे बसून पेल्या बांधा का होईल? माझ्या अंगावर टाका काय करू. एवढा मोठा उंदीर होता मध्ये,
इथे होती चुचुंदरी.
उंदीर होता.
धरा.
बस झाला का टाकायचे अजून?
राहू दे आता, संपलं झाले.
ते म्हैस चरल्या बघा, आता पोट भरत आले, टम टमाच्या टम भरत आले. दुपारून सोडलं तर बरेच वेळ झाला, कंप्लीट 3:30 3:45ला सोडलं होतं बघा. थोडासा सडाका पण आला, केस ओले झाले बघा आपले. आणि आपला तुम्हाला दाखवायचं म्हणजे आपला बारशा कसा दिसायला बघा. आता आपलं इतके दिवस झालं ध्यान होतं तिच्यावर, रोज सोडण्यानं का बघा. बारशा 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 कसं दिसायला बघा, झंकी पंकी. बरं बारशा लय भिकूर आहे, पाठ भीतोय जरा असं टाचणी पडाय भाग नाही, लगेच टन म्हणून उडी मारताय. काय बारशा कस काय भिकूर आहे की एवढा. ह्याची शिंग काढायची आले बघा मित्रांनो. पालते शिंग काढणार आहे बारशे आपला. आपल्या बारशाची, बारशा एक आखरी निशाण राहिली आपल्या गायची. बारशाला ऐकायचं नाही आता मित्रांनो. बारशाला कायमस्वरूपी आपल्या घरी ठेवायचं. बारशा लक्ष्मीच्या पायानं आहे मित्रांनो. आपली गाय माय आपल्याला सोडून गेली ह्या जगातून. तिचं निदानच लागलं नाही मित्रांनो. एक ऑपरेशन पण केलं, ती काय आपलं निदान लागलं नाही. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आजचा दिवस सुजलान सफलान गेलाय. तर ह्या व्हिडिओला इथंच थांबू का नाही? थांबा का नाही? भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.